पिठोरी शिरसगाव हद्दीतील अतिवृष्टी अनुदान न देणाऱ्या तलाठ्याविरुद्ध कारवाई करण्याच्या मागणीसाठी अंबड तहसीलदारकडे शेतकऱ्याची मागणी. आर्थिक हितसंबंध न जोपासल्यामुळे 10 वर्षाच्या मोसंबी पिकाचे अनुदानापासून वंचित ठेवले. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील मौजे वडीकाळे येथील शेतकरी अण्णासाहेब विक्रम गव्हाणे यांची पिठोरी शिरसगाव शिवारातील शेती गट नंबर 98 मधील शेतात 1 हेक्टर मोसंबी पीक मागील 10 वर्षापासून आहे. 2024चे अतिवृष्टी अनुदान हे पिठोरी शिरसगावचे तलाठी यांनी आर्थिक हितसंबंध न जोपासल्यामुळे तलाठी यांनी अतिवृष्टी अनुदानापासून वंचित ठेवले असल्याचा आरोप शेतकरी गव्हाणे यांनी अंबड तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात केला असून अनुदान तात्काळ देऊन तलाठी यांची योग्य ती कायदेशीर चौकशी करण्याची मागणी शेतकरी गव्हाणे यांनी केली आहे. संबंधित चौकशी व अनुदान 9 मे पर्यंत देण्यात यावे, नसता आपल्या तहसील कार्यालयासमोर आत्मदहन करणार असल्याचे शेतकऱ्यांनी निवेदनाच्या माध्यमातून अंबड तहसीलदार यांना कळवलं आहे. अंबड तहसीलच्या वतीनं सदरचं निवेदन अव्वल कारकून रवी कांबळे यांनी स्वीकारले आहे. या निवेदनाच्या प्रतिलिपी मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री, जिल्हाधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांना देण्यात आलेले आहेत. या निवेदनावर शेतकरी अण्णासाहेब विक्रम गव्हाणे, राहणार वडीकाळा यांची स्वाक्षरी करण्यात आली आहे. तर संबंधित गावचे तलाठी यांच्या भ्रमणध्वनी क्रमांक 9767271487वर शेतकऱ्यांच्या तक्रारीबाबत संवाद साधला असता त्यांचा भ्रमणध्वनी बंद दाखवत होता. सदरचे निवेदन शेतकऱ्यांनी आज दिनांक 29 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजता अंबड तहसीलला दिले आहे.
अण्णासाहेब, माझं नाव अण्णासाहेब गव्हाणे. मी राहणार वडीकाळ्याचा, क्षेत्र शिरसगावमध्ये आहे. तर आपलं असं झालं आहे की मोसंबी आपली 10 वर्षापासून लागवड झालेली, सगळ्या गोष्टी आहेत. 3 वर्षापासून आपण अनुदान उचलतो, विमा भरला, सगळ्या गोष्टी झाल्या. पण तलाट्यांनी काही पैशाची मागणी केल्याबद्दल आपण म्हणजे पैसे न दिल्याबद्दल त्यांनी काय केलं की आपलं नावच बोगस घेऊन टाकलं.
कोणत्या वर्षी?
हा?
कोणत्या वर्षी?
या वर्षी.
असं आहे का?
हा, चालू वर्षात त्यांनी या वर्षी म्हणजे अनुदान बी नाही आणि काहीच नाही त्याच्या.
तुम्ही या संदर्भात वरिष्ठाकडे तक्रार केली का?
हो.
मग वरिष्ठ काय म्हणाले? वरिष्ठ असं आहे का?
आजच हे केलं. हो.
ठीक आहे. मग आता तुमचं काय म्हणणं आहे?
आता माझं असं म्हणणं आहे की तहसील कार्यालयाने आपलं म्हणजे अनुदान भेटावून आपलं सर्व गोष्टी सोयी लावून द्यावं त्यांनी. नाही तर याच्यात दिलेलं आहे की आपण 9 तारखेला आत्मदहन करणार आहे म्हणून. जर याची कारवाई जर नाही जर लवकरात लवकर उचलली गेली तर आत्मदहन करू तहसील कार्यालयात.
तहसील कार्यालयापुढं?
हो.